नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. मालिकेच्या तिसऱ्या पर्वामध्ये श्रोत्यांनी मला पाठवलेल्या ललित लेखांचं वाचन मी करतेय. चैत्र शुद्ध तृतीयेपासून वैशाख शुद्ध तृतीयेपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयेपर्यंत साजरं केलं जाणारं चैत्र गौरीचं हळदी कुंकू आज जरा कमी प्रमाणात का होईना केलेलं दिसतं. आणि या विषयावरती नाशिकहून विनय मधुकर जोशी यांनी पाठवलेला एक लेख सादर करतेय. गृहिणीपणाचा उत्सव चैत्र गौर. आज चैत्र शुद्ध तृतीया म्हणजे गौरी तृतीया. आजपासून ते वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत गौरीची पूजा करून महिनाभर हा उत्सव साजरा होतो. देवघरातली अन्नपूर्णा लख करून तिची षोडशोपचारे पूजा केली जाते आणि तिला महिनाभर झोपाळ्यावर ठेवून हा उत्सव साजरा होतो. अनेक शुभ चिन्हांची रांगोळी, चैत्रांगण काढलं जातं. गौरी अन्नपूर्णा कशी झाली याची एक सुंदर कथा पुराणात येते. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता. अन्नधान्य, वात्सल्य, धनसंपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा. आणि शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान याचं ते अधिष्ठान. शिव पार्वती एकदा कैलासी निवांत गप्पा मारत बसले होते. बोलण्याच्या ओघात शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. फक्त ब्रह्म हेच काय ते सत्य आहे, बाकी सगळं झूट. पार्वती म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. शिव म्हणाले, साफ खोटं, आभासी आहे ते. विश्वातलं सौंदर्य, मांगल्य, नातीगोती हे सुद्धा सगळं असत्य आहे. बरं मग आपण खातो ते अन्न तरी? शिव म्हणाले, तेही खोटं, असत्य आणि आभासीच आहे. फक्त ब्रह्मतत्व हेच काय ते सत्य आहे. झालं. गौरीला आला थोडा राग. ती म्हणाली, बरं तुमचं ज्ञान वैराग्यच जर खरं असेल, बाकी सगळंच आभासी असेल, तर या क्षणी मी अंतर्धान होते. गौरी गुप्त झाली आणि जगातलं मांगल्य लोप पावलं. नात्यांचा गोडवा उडाला, घराचं घरपण हरपलं, सात्विक सौंदर्य विरलं आणि मुख्य म्हणजे जगातलं सगळं अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपलं.
शिवांना वाटलं हरकत नाही, या वाचून जगाचं काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात अख्ख्या जगातले देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी सारे प्राणी मात्र भुकेले होऊन शिवांपाशी आले. महादेव म्हणाले, थांबा, तुम्हाला जरा ज्ञान देतो. पण भुकेल्या पोटी कसं ब्रह्म आणि कसं ज्ञान? अहो आधी अन्न द्या, मग पुढचं बोला. पण अन्न आणायचं कुठून? मग कुणीतरी सांगितलं की अख्ख्या विश्वात फक्त काशी नगरीत एक घर आहे जिथं अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीनं शिव याचक म्हणून तिथे भिक्षा मागायला गेले. ओम भवती भिक्षां देही असं म्हटल्यावर आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं, आज सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती बसली होती. मांगल्य लेऊन, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात होतं अन्नाचं अक्षय पात्र. वात्सल्याच्या पळीनं ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करत होती. प्रपंचाशिवाय परमार्थ, प्रवृत्तीशिवाय निवृत्ती आणि शक्तीशिवाय शिव अपूर्णच आहेत, हा साक्षात्कार शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती हवी आणि मनात शांती हवी. त्यासाठी सकस अन्न हवं आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म, तेव्हा आई त्याचीच भिक्षा मला दे. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. पार्वती हसली. तिने आनंदानं शिवांना भोजन दिलं. शिव तृप्त झाले आणि जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतःकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदा पूर्णा आहेस. जगाची आई बनून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस. साध्या गृहिणीच्या रूपातली ती शंकरांची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्या गृहिणींचं प्रतीक आहे. सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेत सगळ्यांना अन्न देण्याची जबाबदारी होती आणि झोपडीत राहणारी सुदाम्याची बायको सुद्धा मिळेल ते रांधून घराला जेवू घालत होती. परिस्थितीचा फरक असेल पण कुटुंबाला तृप्त करायची वृत्ती सारखीच आहे. कदाचित ही आठवण राहावी म्हणूनच नववधूला लग्नात माहेरून अन्नपूर्णा देतात. तिची रोज पूजा करत गृहिणीनं सकस अन्न शिजवावं, नाती जपावीत, घराला घरपण द्यावं. आणि हे सगळं करत असताना गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न कुणी विचारलाच तर गृहिणीच्या रूपात अवतीर्ण होऊन जगाचं पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची कथा आठवावी.
या गृहिणीपणाचा उत्सव म्हणजे ही चैत्रगौर. रोजची देवातली अन्नपूर्णा मखरात हिंदोळ्यात बसवली जाते किंवा काही ठिकाणी पंचगौरींचे छोटे झोपाळे पूजले जातात. त्यात मध्यभागी ही गौरी आणि सभोवती तिचा परिवार म्हणजे शिव, गणेश, नंदी हे सगळेजण. गृहिणी हीच घराचा केंद्रबिंदू आहे हेच यातून बिंबवलं जातं. स्वयं पंचाननः पुत्रौ गजानन षडाननौ दिगंबरः कथम जीवेत अन्नपूर्णाम न चेत गृहे. अन्नपूर्णाच जर घरात नसली तर हे सगळेजण कसं बरं जगणार आहेत? पाच मुख असणारे शंकर, गजमुख गणेश आणि सहा मुख असणारा कार्तिकेय अशी खाणारी 12 तोंड घरी असताना भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवाचा संसार सुरळीत चाललाय, कारण त्याच्या घरी अन्नपूर्णा गृहिणी म्हणून आहे. शिवापासून तर जगभरातल्या सगळ्यांचे संसार ज्यांच्यामुळे सुरळीत चालले आहेत अशा गृहिणीच्या रूपात असणाऱ्या अन्नपूर्णेला नमन. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देहीच पार्वती असं शंकराचार्य या अन्नपूर्णेलाच म्हणतायत. आजचा हा लेख विनय मधुकर जोशी यांनी नाशिकहून पाठवला होता. हा लेख तुम्हाला कसा वाटला ते अगदी आवर्जून सांगा आणि लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.